नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा आता संपलेली आहे. अखेर जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता आजपासून जमा होणार आहे. अदिती तटकरे मॅडमनी माहिती दिलेली आहे. तर काय माहिती दिलेली आहे आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी हा वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार लिंक बँक खात्यामध्ये उद्यापासून म्हणजे आजपासून 5 जुलै 2025 पासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तसेच पोस्टरसुद्धा रिलीज झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी, महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. तर 1500 रुपयांचा जो काही निधी आहे हा महिलांच्या खात्यामध्ये लवकरच म्हणजे आजपासून जमा होणार आहे आणि 2 ते 3 दिवसामध्ये सर्व जिल्ह्यातील पात्र महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.